होय ग,
हम्म.
आज लय काम करायला आले.
कवा बसली होती ती तर सांगा.
हां.
कोणी दिवशी बसली होती?
नाही, आज लयच काम चालू आहे मन लावून. काय भानगड आहे?
अहो तुम्ही माझ्या कामाचं काय सांगताय, कोणी दिवशी बसली होती ते तर सांगा मला तुम्ही. हम्म
आता काय खरं नाही गडे, मरतोय आता, मरतोय आज मी.
सांगा की कोणी दिवशी बसली होती? कशाला मरायला लागलाय? कोण काय मरत नसतंय, नुसतं नाटक सरपणा करता,
एवढं राग राग उठली म्हणल्यावर काय खरं नाही माझं आता.
नुसता नाटक सरपणा असतो.
हम्म,
आमचं बघा पोरींचं कसं असतं.
हम्म,
आमच्या आई वडिलाच्यात जरी आम्हाला ना गरीब जरी नवरा मिळाला, कर्जबाजारी जरी नवरा मिळाला, दारुडा जरी नवरा मिळाला, एखाद्या बाईला जरी पळवून घेऊन गेला तरी आम्हाला कसं असतं, तिथंच राहावं लागतं, तिथंच अस्तित्व करून आपल्याला आम्हाला ठामच राहावं लागतं.
हम्म. आता मी कशाला कोणाला पळवून नेले?
तुम्ही काय केलं नाही सा, बाईला घेऊन गेला नाही सा पळून?
ए बाया, कुठल्या बायला नेलं?
हं. घेऊन गेला का नाही सांगा?
मग कुठल्या बायला नेलं ग?
कुठल्या पण नेलं, पण नेलं का नाही सांगा?
मी नेलंच नाही.
नेलं सा, खोटं नाही बोलायचं.
नेऊन काय केलं मी?
तुम्ही काय केलं ते तुमचं तुम्हालाच माहिती.
काय आरती करून आलो काय तिची?
आता मी सांगते की आयडिया, तुम्ही मला नवीन असताना कुठे नेलतं ते.
हम्म, हम्म,
हं? तुम्ही मला कुठल्या बाईकडे नेलतं सा नवीन असताना सांगते? त्या तिकडच्या खालच्या बाईकडे नेलं नव्हतं, त्या आरचीकडं नेलतं का नाही?
हम्म, हम्म,
हा गेलो, हं? तुम्हाला सांगते, गेलो तिच्या घरी नेलं गाडीवरनं. मी बी अशी नवीन होती, अशी पद उभी धर घेऊन गेले की.
हम्म, हम्म,
हम्म मस्तपैकी तिनं बी बघून ह्यांना झाली खुश. हा, आणि बघून कशी म्हणते, या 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 दोघं पण या, बसा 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 बसा. काय नाही, मी पण आपली तुम्हाला सांगायचं बसले अशी पदर घेऊन.
हम्म.
मग हे दोघे गुलू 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 बोलतायत.
अगं बसा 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 म्हणजे माझ्यामुळं तुला बसा म्हणली.
हम्म तुमच्यामुळेच बसा म्हणली, मला कळलं की.
हम्म,
आणि काय नाही, तिनं घेतला चहा काळा, त्यात वतली साखर पावडर, काळा कुट्ट चहा मला दिला प्यायला.
हम्म.
आणि ही दोघं कशी गुलू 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 एकमेकासंग बोलतात. त्यांना एवढी पण अक्कल पाहिजे, बायको नवीन आहे, तिच्या देखत आपण गुलू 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 बोलाव का नको?
अगं तिथं तुला मा अगं
हेच असतं. आणि माणसं काय म्हणतात, मी कुणाला घेऊन गेलो? कुणाला नसतं तुम्ही घेऊन जाल, आतल्या गाठीच असता तुम्ही. आम्ही पोरी तुम्हाला सांगायचं, तुम्ही कसलं बी भेटला ना तरी तिथंच तुम्हाला सांगायचं हे करून काढत असतो.
नाही आता एवढं बघितलंय तू.
तर एकच करून बसला नाही सा. रिना उपसू उपसून तिच्या मड्यावर लावली का काय केलं, ती लग्नाच्या आधी जे काय असेल ते आमच्याच नंडीवर ठेवता ना.
कुठं आहे गाठ ग?
हम्म
गाठ कुठं आहे? तू म्हणते आटल्या गाठीच आहे, कुठं गाठच दिसत नाही मला तर.
अहो गाठी असते ते जगाला दिसत नसत्या, फक्त ते तुम्ही लपवून ठेवलेल्या असत्यात.
हम्म,
आतल्या गाठीचं म्हणजे तुमच्या आतली गाठ असते.
हम्म.
लोकांच्या लेकराला फसवून त्याला फसायला लावून मोकळं होता,
मी नाही फसवलं.
फसवलं सा. उगं कसं आहे, आई बापाची गरिबी म्हणून आपलं गप काढायचं. तुम्ही नका मला काही सांगू, लय ठार बघडल्यात.
हम्म.
बरं बघितलं बाया.
हम्म बघितलं बाया म्हणून तर की एवढ्या आयुष्याचं वनवास वनवास करून घेतलं.
बरं बस खाली, कर काम.
काम तर करावंच लागणार आहे.
हं.
तुम्ही तुम्ही नाही जरी आणून दिलं तर आम्हाला कसं आहे, तुम्ही जरी इन्कम नाही आणून दिला तरी तुम्ही गिळाय बसला तर आम्हाला तुम्हाला ताट तांब्या द्यावंच लागणार आहे. म्हणू शकत नाही की बाबा तुला जेवण देत नाही, म्हणा येते का? ताट तांब्या हे तुम्हाला द्यावंच लागणार, ताटात भाकरी वाढायच लागणार.
नाही केलं.
तुम्ही कमवून आणा अगर नाही आणा. हीच तर गरीब गरीब घराण्यातल्या पोरींची व्यथा असते. कसं असतं, आम्ही मग रिटर्न जाऊ शकलो असतो न आणता. फक्त कसं असतं, आम आमच्या आई वडिलांना कमीपणा येतो ना, चुलती काय म्हणल, चुलता काय म्हणल, किंवा बाकीची इतरत्र काय म्हणतील की आपल्या आई वडिलांना कमीपणा येईल, म्हणून असेल त्या दिवसात आम्ही काढत असतो. हीच तर गरीब मुलींची व्यथा असते. आता काय मुख घेऊन बसलाय ग, आता काय बोलाय नाही, चुका सांगितलं की सगळं शांतच होतंय.
डोकं डोकंच खाजवायला लागलो मी डायरेक्ट.
हा डोकंच खाजवा की, बसा खाजवत, करते मी माझं काम.
कर.
नाही करून सांगते कोणाला,
नीट करा, नीट लाव.
नीटच करते. तुमच्या वाणी वाकडं तिकडे इकडे तिकडे बघत नाही.
बरं मी येतो बाहेर ना, तो उरकून घे.
हम्म हम्म हो ना, घेणार की उरकून, या जाऊन.
हं.